एका दुर्धर आजाराने आपल्या मुलाला गमावलेल्या एका बापाने त्याच्या आठवणींना एक जिवंत आणि सुंदर रूप दिलं ते एका बागेच्या रूपाने. ही गोष्ट आहे त्या बापाची आणि त्या नात्याची, जे काळाच्या अंधारात हरवलं पण आज इतरांसाठी आशेचा किरण बनलं. मुलाच्या निधनानंतर मनात वेदनेच्या आगीत होरपळत असताना त्या बापाने एक निर्णय घेतला की काहीतरी असावं जे त्याच्या आठवणीत त्याला पुन्हा भेटवेल.
मुलगा एक 2.5 वर्षापूर्वी मला हे करून गेला, पण आता त्या काय करायचं, त्याच्यासाठी काहीतरी करणं गरजेचं होतं. काहीतरी माझ्या डोक्यात आली कल्पना, मग मी म्हटलं आपण इथं गार्डन करू. मग मी क्रीडा विभागाला विचारलं.
हे फक्त झाडं फुलांचं गार्डन नव्हतं, तर हे त्याचं मुलाबरोबरचं हरवलेलं बालपण पुन्हा जिवंत करण्याचा एक प्रयत्न होता. आज त्या गार्डनला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि आश्चर्य म्हणजे आजही ही बाग तितकीच टवटवीत, स्वच्छ आणि देखणी आहे. येथील पानांमध्ये ना फक्त हरवलेलं बालपण दिसतं, तर झाडांच्या सावलीत गप्पा मारणारे आई बाबा आणि त्यांच्या हास्यातून खुलणारी बंधांची नातीसुद्धा दिसतात. आज धकाधकीच्या जीवनात कामाच्या ओझ्याखाली दबलेले अनेक पालक आपल्या मुलांना तितकासा वेळ देऊ शकत नाहीत, पण ही बाग त्यांच्यासाठी एक निमित्त बनली आहे. कधीतरी ते इथे येतात आणि निवांतपणे बसतात आणि आपल्या मुलांशी अगदी मनमोकळं बोलतात. मोबाईलच्या पलीकडच्या जगातून बाहेर येऊन त्या छोट्या हातात आपले हात गुंफतात. सर्वात विशेष बाब म्हणजे ही बाग कोणत्याही सरकारी बिलं पास झाल्यानंतर काही महिन्यात गचाळ झालेल्या बागांना जाऊन मिळत नाही, कारण इथे भावना आहेत आणि त्याचबरोबर एक बापाची नजर पण.
करत असतात अशोक मामा सोनवणे इतके मनापासून प्रामाणिक काम करत असतात, म्हणजे स्वतःच्या घरात जसं काम करतात तशा पद्धतीत काम करतात. अजिबात म्हणजे मला गेल्या 1.5 वर्षामध्ये मला कधी बघायची वेळ नाही आली. त्या.
ही बाग म्हणजे फक्त अजय घुले यांच्या संकल्पनेचा भाग नाही, तर एका हृदयगमक क्षणातून जन्मलेलं उदाहरण आहे की वेदना जर संवेदनांमध्ये रूपांतरित केल्या तर त्या समाजासाठी कशा उपयुक्त ठरतात. हा एपिसोड बनवायचं मुख्य कारण हेच की एक वर्ष उलटून गेलं तरी देखील त्या बापाने ती बाग आजही जशीच्या तशी सांभाळलेली आहे, कारण ही केवळ बाग नाही तर ती एका नात्याचाही श्वास आहे. कधी वेळ मिळाला तर जरूर भेट द्या या बागेला, कारण इथे फक्त एका बाप लेकाचेच नाही तर असंख्य बाप लेकींचं, आई मुलांचं नातं दरवळतंय.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.